Mandrup Sina Kolegaon प्रकल्पातून सीना नदीमध्ये सुमारे दोन लाख घनमीटर पाणी सोडल्यामुळे वांगी, मनगुळी, नंदूर, गुंजेगाव, अकोले, मद्रुप, वडकबाळ इत्यादी गावांना महापुराचा सामना करावा लागला. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून नागरिक गावात अडकले आहेत. वीज पुरवठा खंडित झालाय, तसेच मोबाईल टॉवर्स बंद झाल्याने संपर्क साधण्यातही अडचण निर्माण झाली आहे. अनेक लोक गावात अडकलेले आहेत. अशा संकटाच्या काळात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष व उद्योगपती मळसिद्ध मुगळे यांनी केलेले कार्य अत्यंत कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे. त्यामुळे पूरग्रस्त लोकांना मद्रुप येथील विष्णुपंत देशपांडे शाळेत स्थलांतरित करून रात्रीचे जेवण व राहण्याची व्यवस्था केली आहे. आजही ते गावोगावी फिरून गरजू लोकांना मदत करत आहेत. मुगळे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेले कार्यामुळे अनेक लोकांना महापुराच्या भीतीतून दिलासा मिळालाय. अशा संकटाच्या काळात सोलापूरच्या नागरिकांच्या मदतीला अखेर मळसिद्ध मुगळे हे भूमिपुत्रच धावून आले. मळसिद्ध मुगळे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की पुढील दोन ते तीन दिवस पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. ज्यांना जेवणाची अथवा इतर मदतीची गरज आहे त्यांनी निसंकोचपणे त्वरित मळसिद्ध मुगळे यांच्याशी संपर्क साधावा. या नैसर्गिक संकटात अनेक राजकीय नेते दुर्लक्ष करत असताना मळसिद्ध मुगळे यांचे मानवतेवर आधारित साहशील पुढाकार नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या या कार्यामुळे समाजात एक नवा आदर्श उभा राहिलाय.